तक्रारदारावर
नॅचरली मिलीभगतच असणार ना, मिलीभगतच असणार. मिलीभगत शिवाय थोडी होतं. कॅफोनवर झाला पाहिजे, असिस्टंट कॅफोवर झाला पाहिजे, ऑडिटरवर झाला पाहिजे, एक्झिक्युटिव्हवर झाला पाहिजे, ते जे जे ह्याच्यामध्ये सामील आहेत, इन्क्लुडिंग कॉन्ट्रॅक्टर, सगळ्यांवर झाला पाहिजे.
बरं, तुम्ही आठ रस्ते आणि आठ रस्ते आणि इमारती म्हटलेल्या आहेत.
झालाच पाहिजे.
इमारती कोणत्या कोणत्या आणि किती आहेत?
इमारती बघा, एक गुरुधानोऱ्याची उपकेंद्र आहे, म्हणजे प्राथमिक उपकेंद्र बनवत होतो या ठिकाणी. त्याच्यानंतर शाळा खोल्या आहेत लासूर गावाच्या, शाळा खोल्या आहेत लासूर स्टेशनच्या आणि आणखीन प्राथमिक उपकेंद्र हा शंकरपूरचा. शंकरपूरचा. त्या चार इमारती आहेत आणि बाकीचे रस्ते आहेत. रस्ते आता समजा धामोरी टेंबापुरी किंवा तळपिंपरी महालक्ष्मी खेडा असे सगळे रस्ते आहेत. हे मी सगळे फोल्डर्स तुमच्याकरता तयार केलेले आहेत. त्याच्यामध्ये मी सगळे पुरावे म्हणजे इन्क्लुडिंग फोटोग्राफ सगळे मी तुम्हाला देणार आहेत. आता या बाबतीतले मी सगळे आता ह्याच्या एमबीज आहेत, म्हणजे एमबीजवर जर तुम्ही बघितलं, यांची एकाच दिवसाची रेकॉर्डिंग आहे सगळी. म्हणजे सगळी कामं एकाच दिवसात, एकाच दिवसाचा कॅप आहे. एकाही इंजिनियरची सही नाही आहे खाली. त्यांनी प्रत्येक वेळेला जेव्हा एमबी बनते तेव्हा डे टू डे त्यांची सही असली पाहिजे. याच्यावर कोणतीही सही यामध्ये नाही आहे. कामाचे नावं सुद्धा मी याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि प्रत्येक कामाचं जसं समजा आता धामोरी ते टेंबापुरी हा रस्ता आहे, हा रस्ता याचे फोटोग्राफ जर तुम्ही बघितले या टाईपचे आहे, परंतु डांबरीकरण पूर्ण झाल्याचं रेकॉर्ड बिल केलेलं आहे आणि कम्प्लिशन सर्टिफिकेट सुद्धा दिलेलं आहे. हे असेच सगळे रस्ते आहेत कम्प्लीट, म्हणजे रॉ अजून काही त्याच्यामध्ये काम झालेलं नाही.
शाळाच्या वर्गात फोटोग्राफ आहेत का?
हो आहे, ते पण आहे.
नहीं प्रशांत साहब, आपके रीजन में आपके
हे तर शाळा खोलीचं काम आहे. हा एक हा बोलिए.
आपके कंस्टिट्यूएंसी में इस तरह का घटना घटा, इतने दिन हो गए, तो आपने पहले ही मुद्दा क्यों नहीं उठाया? और इतने गंभीर मामला, आपका गवर्नमेंट है, सब कुछ है, और अभी आप पत्रकार
ते माझे पत्रकार हे दे काय सगळे पत्रव्यवहार झालेले आतापर्यंत. कैसा होता है, जो हड़बड़ी में काम होता है तो वो काम फेल होता है, उनको बेल मिलती है. मैंने ये आपको दिया है, मैं जिस दिन से हुआ उस दिन से जो प्रोसीजर पूरा कर कर इनके ऊपर में गुने दाखिल होते हैं वहां तक मैं गया हूं. जो हड़बड़ी में काम करते हैं, सेम डे कर देते हैं, फिर कोर्ट उनको बेल दे डालता है क्योंकि उसके कोई प्रूफ्स नहीं होते. ये सारे प्रूफ्स मैं कोई छुप कर नहीं, इसी हॉल में बैठक भी ली गई थी, समझे? और उसके बाद में मैंने करीबन 8 लेटर दिए, एक दिन के लेटर नहीं है ये, वो उस दिन से है, अप्रैल से है. और उसके पहले मैंने पैसे भी रुका दिए थे वो टाइप के, समझा? और ये क्या हुआ था, इलेक्शन चल रहे थे हमारे अगस्त में, ये अगस्त में बिल उठाए गए थे कुछ, और ये जो बाद में अप्रैल के बाद मतलब 31 मार्च को ये बिल बनाकर इन्होंने तैयार कर दिए थे. और बोलने को क्या बोलते हैं, 31 मार्च का पैसा चले जाएगा इसलिए हमने रिकॉर्ड कर लिया. अरे कोई 31 मार्च का कोई इसको ऑब्जेक्शन नहीं था. एक दो काम जो 31 मार्च के थे भी, छह काम तो थे भी नहीं. और 31 मार्च के लिए पैसे रुकाना, वो कोई ऐसा 2-5 टक्के काम नहीं हुआ, मतलब बचा हुआ था, पूरा 100% काम नहीं किया हुआ था. तो आप जो बता रहे हैं कि 3 महीने से चल रहा है, तो मैं इसके सारे प्रूफ्स, जैसा अभी इंक्वायरी होती है, अभी मुझे इनका एंटी करप्शन में जाना है, एंटी करप्शन में इनको तो उसके लिए गवर्नमेंट की परमिशन लगती है. गवर्नमेंट की परमिशन लेने के लिए सारी प्राइमा फेसी इंक्वायरी होकर उस लेवल पर जाने के बाद ही मिलती है. मतलब गवर्नमेंट को भी नहीं बोलने के लिए कुछ जगह नहीं मिलनी चाहिए. सारे फोटोग्राफ्स आप अगर इसमें देखोगे तो कल तक के मैंने फोटोग्राफ्स दिया, उस दिन के फोटोग्राफ्स है, बीच में के फोटोग्राफ्स है. बीच में इन्होंने कोई प्रूफ नष्ट नहीं करना, पुरावे त्यांनी नष्ट करू नये, हे पण मी बघून आणि कालचे पण लॅटरॉंगचे फोटोग्राफ दिले. म्हणून जे कोणी सांग, काय असतं माहिती का, आपलं वाटणं ही गोष्ट वेगळी आहे, पण कागद आहे ना माझे आणि मेलवर दिलेले आहेत. मी असं काही तारखा नाही टाकल्या, फक्त माझ्या मेलवरून त्यांना गेलेले आहेत.